नवनीत राणा आणि रवी राणा म्हणजे चलती का नाम गाडी, महायुतीच्याच नेत्याची टीका. अमरावती, 29 फेब्रुवारी 2024. खासदार नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राच्या याचिकेवर काल 28 फेब्रुवारी सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीवेळी कोर्टाने निर्णय राखून ठेवला. पुढच्या 2 आठवड्यात या प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात येईल असं कोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलं. यानंतर शिवसेना नेते आनंदराव अडसूळ यांच्या वकिलांनी राणा यांना वैध जात प्रमाणपत्र देता येणार नाही असं महाराष्ट्र सरकारने कोर्टात सांगितल्याचा दावा करण्यात आला होता. त्यामुळे राणा यांना मोठा धक्का बसल्याचं मानलं जात होतं. पण नंतर आमदार रवी राणा यांनी माध्यमांसमोर येत संबंधित वृत्त खोटं असल्याचं स्पष्ट केलं. महाराष्ट्र सरकारच्या वकिलांनी नवनीत राणा यांची कोर्टात भक्कम बाजू मांडली आहे असं रवी राणा यांनी सांगितलं. याउलट त्यांनी आनंदराव अडसूळ आणि बच्चू कडू यांच्यावर टीका केली. त्यानंतर आता आनंदराव अडसूळ आणि यांचे चिरंजीव अभिजित अडसूळ यांनी राणा दाम्पत्यावर निशाणा साधलाय. नवनीत राणा आणि रवी राणा म्हणजे चलती का नाम गाडी, या दोघांना काय कामधंदे राहिलेले नाहीत. अमरावती लोकसभेवर आजही शिवसेनेचा दावा आहे आणि त्या ठिकाणी आनंदराव अडसूळ हे शिवसेनेचे उमेदवार आहेत. नवनीत राणा आणि रवी राणा यांना प्रचाराला यावं लागेल असं अभिजित अडसूळ म्हणाले आहेत.